आज आईच्या हातचा स्पेशल संडे स्पेशल मस्तपैकी पेडव्यांचा तिकला.
मंडळी, ह्या कमेंट मध्ये सांगा काय आता.
हा आ, शिकलो मनीष वाटता ह्यो होणार व्लॉगर होणार वाटत. बिर्याणी इली आमची घेऊन इलो आणि बघू शकतास मस्तपैकी काजू बिजू घालून.
अरे वायफाय वापरून ठेवतो.
तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा रविवार आणि रविवार आज आमच्याकडे संडे स्पेशल हा चाय आणि नाचण्याची भाकरी आणि रात्री हा चिकन बिर्याणी आईसाठी खास स्पेशल, कारण आईन सांगून होता बिर्याणी हवी म्हणून. तर मग आज देवगडवरून मागवणार आहे मी बिर्याणी. आणि आता आम्ही जाणार आहो माझ्या बागेत साफसफाई करू आणि ग्रास कटिंग करू का, ते आपण सर्व मी तुमका दाखवतोय. चला मग आता जाऊया नाश्ता करू. मनीष चला तर मग जाऊया, बोल जाऊया.
जाऊया, चला तर मग जाऊया.
ओके चलो. म्हणजे आता आम्ही नाश्त्याक बसतो. पप्पांचा झाला चाय आणि भाकरी खाऊन आणि गंधर्व मनीष आणि मी आता नाश्ता करणार आहोत. आज हा मस्तपैकी नाचण्याची भाकरी मस्त बनली आहे आणि चाय. तर म्हणजे जेव्हा नाश्ता करू का चाय आणि भाकरी ती खाऊन आम्ही जाणार आहोत माझ्या बागेत सर्वजण. आणि रात्री मनीष रात्री काय रेमटावणार ना?
बिर्याणी.
रेमटावणार. आणि आई आमची खास हे बघ आज कॅमेरामॅन आबा आमचो आणि हा आजची बिर्याणी स्पेशलिस्ट आमची आई. आई आज काय खाणार की दाव मारणार, काय करणार? खाणार म्हणता. चालेल मंडळी जेव्हा नाश्ता करू का, आम्ही आता नाश्ता करतो आणि निघणार. चला आम्ही आता चाललो माझ्या बागेत. आज ग्रास कटिंग हा ती करणार आणि त्याच्यानंतर पंप पण चालू करूचो हा. लय दिवस चालू नाही केलेलो हा पावसामुळे, तो पण चालू करणार आणि जरा साफसफाई करणार आणि मग येणार घरी. चला तर मंडळी ह्यो आमचो ब्रिज हा, ह्यो जाता ब्रिज मोंडात आणि ह्यो देवगड. चला ही मंडपेक लावतेस ना रे? ही बघ, ही मंडपेक आम्ही लावतो, पण नाव काय माहिती नाही. येऊ काय होतं यंदा? म्हणजे इलो आम्ही आमच्या बागेत आणि हे आहेत माझे माड, पस्तीस माड आहेत. हे बघा, ते का आता आम्ही ग्रास कटिंग करणार आहोत, तर भरपूर जाड झाला.
आणि पुढे हा ही बघा, ही माझीच हा काजूची झाड आणि छोटी पुढे छोटी कलमा ती पण तुमका दाखवतो. आता आधी ग्रास कटिंग करूया आणि मग जाऊया माझ्या बागेत. चलो मनीष बघता कसा काय करतात का. मनीष तू मारशी ना पुढच्या वेळी? पुढच्या वर्षी तू मारा, मारशी ना?
मनीष मारीत
जा मार.
म्हणजे मनीष चांगला माणूस.
तर मंडळी ही माझी बाग, हे बघा मस्त फुलं लागली आहेत ना.
घोसायला लागले ते बो घोसा घोसायला लागले ते घोसा.
पूजा घेऊन जाऊया, पण पूजा झाली असं ताबा करीत आता.
मग घोसायला लागले ते बघ किती.
हम्म
हा होय एक थंय एक थंय एक. काय काय तरी पडून गेली. आणि इथे आमची बाग नाही तर एवढ्या खया गेलो खया
पाणी हा भरलेला कमी झाला, पावसात मस्त फुल भरलं होतं.
खया बेडूक गेलो.
तर ही हा माझी बाग, पाऊस इलो आज.
होय आता दाखव
आणि ह्यो पंपाची शेड. आता आम्ही पंप चालू करून बघतो आणि टाकी जरा भरतो. तर म्हणजे या जांभळाचं झाड हा हे आम्ही गेल्या वर्षी लावलंय, मस्त झालं.
येल्लो वाला ना हा ना
कारण जांभळा आमका खाऊक भेटत नाही होय, त्याच्यामुळे मी गेल्या वर्षी लावले. आता बघू कधी धरतील ते.
तेव्हा रेमटायचा
रेमटावणार तेव्हा. मनीष काय सर्वच रेमटाव गेलो, जांभळा पण रेमटावचा म्हणता.
नाही ताव मारायची.
तर थोड्या वेळाने जाऊया वर, पाऊस पण येईलो हा. वर जाऊन तुमका दाखवतोय आणि वरसून विरवाडी पण दाखवतोय.
बघ थंय पण हा.
चला चल पंप चालू करून बघूया.
चला
चला पाणी इलं का तुझ्या?
होय इला वास खतरनाक आहे.
ओके, लय दिवस चालू केलं नाही ना. बटाटो हा हो गया, कंदमुळता काढ.
कंदमुळ
हम्म बटाटो गावलो मनीषला. भाजी एक घे चंद्र, उद्या सोमवार आहे, उद्या भाजी गावात.
चला घेऊन चला.
मनीष भाजी एक गावलो, चल भारीच काम झाला.
हा
बटाटो नाही तो कंदमुळता.
असता काय असू दे.
हळूहळू हळू
मंडळी, ह्या कमेंट मध्ये सांगा काय आता.
हा शिकलो मनीष वाटता, ह्यो होणारा व्लॉगर होणारा वाटता.
नाही, अजिबात नाही.
भारीच काय ता कमेंट मध्ये सांगा मंडळी म्हणता, भारीच रे.
इंजिनियर.
माका पण सुचला नव्हता या मनीष बोललो. आता बघूया काय कमेंट येतात ते मनीषला. नाही तर खायचा फळ आता बघूया.
नाही आपण कोण कोण बटाटो बोलते, कोण कोण कंदमुळे बोलते.
हा हा चला.
चला चला, let's go. लय वरती लय बघ.
हम्म
हाय ना, ही बघ, हाय ना, कसली मस्त दिसत.
आहे ना, भारी वाटतं आमची विरवाडी. तर मंडळी ही वर संपली माझी बाग. तेव्हा गडगो हा. चला तर जाऊया खाली. पंप चालू आहे तो बंद करूया. झाली दहा पंधरा मिनिटं असतील. सावकाश काढ, भरपूरसं काढ, परत येऊ नको. या मोठा झाड हा आणि ता छोटा आहे ता कढीपत्त्याचं झाड. तर मस्त सर्व ग्रास कटिंग झाली हा,
काय
भारीच झाली एकदम.
बाबा, तर
बघितलं
हा तर मंडळी मी आता मारतोय मस्त की ग्रास कटिंग.
मंडळी,
दादा एक आता
ए बघा.
वतून मार. नाही दादा, ते जाऊ काय उडावणार नाही.
हा.
नाही होतो तुझ्या ना बेटा.
तर मंडळी ग्रास कटिंग झाली माझी, बस झाली. हात दुखतात, वाटत वाटत सोपा नाही काम ता, कठीण काम आहे. आणि ता हे बी बसत आहे बघ, ह्या घालूच लागतं प्रोटेक्शन, नाहीतर हे काय नाही ढोपरा फुटते नाही खरोखर.
होय होय, पुरा घालता लागतं काय या ते नाही तर हे मला ढोपरा फोडून टाकतं.
आणि त्या तोंडाक हवाचा मांस.
<laughs> होय, आणि खोकलो लागतं नंतर त्या जाम जाम होता सगळा, म्हणून या मारल्याशिवाय लावलं मग.
हम्म आणि हात दुखतं ते असे धरून धरून, जड आहे ना रे मशीन. चल आम्ही चलतो मग.
हम्म, हा या.
चला मंडळी आम्ही चलूया, जातो.
हा चला. हो चला.
मनीषला तर किती किती वाजेपर्यंत करणार आहो? बारा एक की किती वाजेपर्यंत?
हा
बारा
होय, साडेबारा म्हणजे एक वाजेपर्यंत जेवढा जवळ होत तेवढा बघता, पाऊस लपडा करता ना, थांबून उपयोगाचा ना.
बारा साडेबारा. हा हा चला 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 मंडळी आम्ही चलतो आता घरी. चलो.
पाणी वटला. तर मंडळी हय बयो मालिकेचे मराठी मालिकेची शूटिंग झाली होती. बयोची वही हई पडता खाली आणि बयो हयसून उडी मारता असं दाखवलेला पूर्ण. म्हणजे बहुतेक त्या मालिकेची शूटिंग आमच्या विरवाडीत झाली. परत मराठी. अरे रमैया, हा काय झालं? ओके ओके सर. आणि भरपूर मराठी मालिका, एक दोन पिक्चरची पण आमच्या वाडीत शूटिंग झाली आहे.
त्या साईडच झाली काका.
तर मंडळी इलो आम्ही घरी आणि पप्पा आमचे मस्त पूजा करतात. पप्पा या कसला फळ हो? तो म्हणता या बटाटो <laughs> बटाटो म्हणून घेऊन येलो.
काय माहिती. हे हा आता आजी घ्या सांग काय तर
चालू बोल.
नाही काय तर
आई आई आजी का ह्या कर,
स्वीट पोटॅटो
आईक सांग ह्या रताळा रताळा.
रताळा रताळा
आजीक सांग हा, थांब थांब. हा आजीक सांग दुकानावर आणले. पाय उठलो
वाटायला
ये रताळा आणल्या ना बघ दुकानावर ना तुका खास.
होय होय, मी
हा बघ बघ तरी काय
बघ
ओळखते रताळ.
आता मग काय हा
मग
झाडाचा ह्या आता.
काय आता अगे रताळा आता
काय रताळ होतो, उकड खा.
उकड खाऊन बघूया तरी, उकड तरी.
नाही नाही, झाडाचा.
मग
हा,
माई तुका घेता
माहित काय
माहिती तुका.
हे उकड आणि खा, मीठ बीठ
नाही लगे
हा मीठ बीठ टाकून
टाकू ना माई.
नवीन रताळा
कायशी मस्त
रताळ होतो खतरनाक. रताळ एकच खाल्ला एवढ्या नाही एवढ्या आणायची म्हणून
हा एकच हा, एक तू एकटाच ना म्हणून एकच हा. चला आता मस्त आंघोळ करूया. चला वाजले अकरा वाजले. चला आंघोळ झाली, आता मी देवाचं दर्शन घेतोय.
आंघोळ करूनच
आणि माई काय करताय या? कोणी दिला नाही माई?
ड्रॉ ड्रॉइंग करत.
कोणी? विजय काकांनी. वा मजा झाली. ड्रॉइंग कर मस्तपैकी.
मला माहिती नाही याच्यात खायचा कलर नाही.
हे काय हा काय माहिती सांग.
कैसोही मार
काय
डॉल्फिन आते.
डॉल्फिन तो मार, कैसोही कलर मार आणि रंगवून दाखव हा. मनीषला पण दाखव. जय भवानी गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर मंडळी आज हा आईच्या आजचा स्पेशल संडे स्पेशल मस्तपैकी पेडव्यांचा तिकला आज आई करता मस्तपैकी जबरदस्त. कलर तर भारीच दिसता. बघूया आता कसा होता आता.
हम्म.
आणि हे काय फ्राय करणारच की काय बांगडे आहेत का?
होय.
आणि हे बांगडे आहेत कारण पेडवे काटेरी आहेत यांका हा मनीष गंधर्व माई बी पेडवे जमणार नाही, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी फ्राय बांगडे आणि कोकम कढी ना, आणि तोंडात कोकम कढी, कारण ह्या करणार मस्तपैकी तिकला घट्ट असा.
न खाणार. हम्म.
चला नंतर थोड्या वेळाने जेवणार आम्ही. चलो याय काय झाला की नाही तिकला मस्तपैकी.
धाने हे काय हे बघ.
वा मस्त तिकला झालेला एकदम भारीच, खाऊक मजा येत आज.
हा चल. हम्म खा. हम्म.
भारी बनवलं ना काय घे.
होय.
चला मंडळी मस्तपैकी तिकला खाऊ पेडव्यांचा.
हम्म.
आज आईच्या हातचा पेडव्यांचा तिकला, बांगडो फ्राय आणि भातावर सोलकडी आणि भात. आणि पप्पांनी पण सुरुवात केली नाही मस्तपैकी, आणि माई पण, मनीष, गंधर्व आणि आमची आई. आज आईसाठी स्पेशल या चिकन बिर्याणी मागवणार. <laughs> खाणार नाही काय? हाडा चावती ना.
होय. हा.
हा, आई आज बिर्याणी हवी झाली आहे, परवाच बोलली होती, त्याच्यामुळे आम्ही का काय करू घेत नाही, त्याच्यामुळे आम्ही देवगडवर ना मागवणार आहोत. संध्याकाळी आम्ही जाणार आहोत सर्व हानुका. हा हे आणू जाऊया मस्त की गाडी बिडी घेऊन ढोल ताशे चिकन बिर्याणी. चला मंडळी मी आता जेवताय, येवा जेव. तर मंडळी आम्ही चाललो आता, माझी शेड जरा पावसामुळे तुटली हा, जरा रिपेअर करूसाठी आम्ही चाललो, मी गंधर्व आणि आमच्यासोबत हा शैलेश, तिघे जण आम्ही ती रिपेअर करणार. चला.
झोपला बघ कसा याच्यात नेट मध्ये.
काय झाली तोडल्यानी काय बघ, दोरी बघ तोडून कसले गेले ते वर त्यांका, आणि दोरी गावल्यामुळे त्यांची मजा झाली आहे.
आता बाहेर टाकून गेले.
अरे काय केलं नाही मेल्या गाडीवर,
तर ते पिंट्याच्या गाडीचे मासे अरे वायफाय वापरून ठेवतो.
परवा धुवून आणून लावलं होतं. केंडली हा करतो तोडतं ते, केंडल्यामुळे तोडलेला, पाऊस कमी, पावसामुळे कमी, केंडले उडी मारून मारून तर जास्त तोडले. हो या नाही होणार ना तोडू
तू ते असून त्या वरती सपोर्ट करतो.
पाणी नाही. तर मंडळी आमच्याकडे नवरात्र उत्सव जोरदार असता, त्याची तयारी आता जोरदार चालू झाली आजपासूनच हा. आणि हे आमचे नवरात्राचे सर्व मंडळ काम करतात आमचे गाववाले जोरदार. अधीशपणा आमचे लेखक कवी प्रवीण सारंग, पंकज सारंग, सर्व जितेंद्र जाजम, सर्वच काम चालू आहे. नवतरुण मित्रमंडळ वीरवाडी नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस या बोर्ड चोवीसचा तर यंदाचा लागा. हे यंदाचा कधी लागणार हा बॅनर?
दोन दिवसात, दोन दिवसांनी.
हा दोन दिवसात ना? Okay okay. आमचे लेखक काय सांगतात, थांबा जरा.
विरवाड्याच्या आईचं बावीस बावीस तारीखला आगमन होणार आहे, तर सर्व भक्तगणांनी यावे.
हा ओके ओके, धन्यवाद. तर आमचे सबस्क्रायबर भक्तजनांना आमचे लेखक कवी प्रवीण सारंग यांनी आमंत्रण दिलेलं हाच, तर सर्वांनी यावं आमच्याकडे. नऊ नऊ दिवस मस्त उत्सव असतो आमच्या देवीचो, भरगच्च असो कार्यक्रम.
हे बरगतचाच ना यंदा बरगतचा डबल भारी, परत दांडियांचे हे स्पर्धा असे सर्व असतात, भजन आणि रोज रात्री दांडिया. ओके, डबल भारी म्हणा. चला मंडळी चलतो आम्ही देवगडला. चलो.
काका एसी बंद कर. हा एसी बंद नंतर दाखवते.
काय हा,
चल बस.
तर मंडळी आम्ही चाललो आता देवगडला. बिर्याणी पण घेऊचीच आणि टी व्हीची पण चौकशी जरा करूची आहे, कारण गणपतीच्या अगोदरच आमची टी व्ही खराब झाली, डिस्प्ले गेलो त्या टी व्हीचा. त्याच्यामुळे आता बघूया देवगडला एक दोन दुकानं फिरणार, खयची चांगली वाटतात ती बघतो. चला बघूया.
डे
हे बघ हनुमान मंदिर, बजरंग बली की
वाढत जय.
जय
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तो आमचे काय घेतो काय हे बोला काय ते मजाच झाली, भारीच काम झाला. ए thank you बोला, ए thank you बोल माई, thank you बोल, बोल तोंडात. हा हा
ठीक आहे,
तिखट असतं बाबा.
दे दे.
चला
तिकडचं बादशाही
शब्द स्ट्रॉंग हा, तिखट पण चलता म्हणता ऐकत नाही नंतर म्हणू नको बघबगला.
कारण मला घोड
हा तुका काय नंतर. तर मंडळी बिर्याणी घेतलो आम्ही, ग्रेव्ही पण हा एक डबो आणि कोशिंबीर सर्व घेतलं.
कोशिंबीर
दाखव कोशिंबीर, ही कोशिंबीर घेतलो आम्ही सर्व आणि आता आम्ही चाललो घरी.
हे बघ.
तर मंडळी इलो आम्ही आता विरवाडीत, गाडी लावतो शेडमध्ये आणि मग जेवणार. बिर्याणी इली आमची, घेऊन इलो आणि बघू शकतास मस्त की काजू बिजू घालून ही ग्रेव्ही आणि ही कोशिंबीर, आणि बघून मस्त की पाणी सुटला मनीषच्या तोंडात आणि माई पण. आणि आता आम्ही सर्व रेमटावणार. चला येवा बिर्याणी खाऊ. आम्ही आता खातो बिर्याणी, आईसाठी स्पेशल मागवली होती, आई बोलली होती बिर्याणी हवी म्हणून. आई विचारा आई का आवडली की नाही? आवडली काय?
आवडले.
मस्त ना? खुश?
होय.
ओके, मस्त भारी झाली हा, पीस पण मस्त मोठे आणि ग्रेव्ही पण भारी वाटता आणि कोशिंबीर पण हा मस्तपैकी. मनीष कशा मस्त ना?
माझ्या ह्याच्यात चिकन चिकनचे फोडी बघ एवढे.
हम्म, तुझी मजा झाली आहे. पप्पांनी टाकले नाही ते का चिकन, कारण पप्पांना जास्त चिकन आवडत नाही. माई काय खाल्लं ना? ओके ओके, चला मंडळी मी जेवतोय आता, येवा जेव. चलो मनीष ओके ना? तर मंडळी मस्त एक नंबर बिर्याणी झाली आहे, बरोबर भारी आहे एकदम. आई पण आमची आवडली आहे, आई म्हणता पुढच्या वेळी पण परत खाऊया.
होय.